पण तरी साड्या चांगल्या वाटल्या. तर एक साडी काढलेली त्यामधली आईसाठी आणि भारी साड्या वाटल्या सर्व. चला निघायचं आता आम्हाला. जे आहे सरप्राईज आणलेलं आपण ते दिसणारच आहे, कारण ॲक्च्युली आईला म्हटलं होतं चलाचं, पण आई काही आली नाही. चला. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय?
नमस्कार.
मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आईचा नमस्कार घेतलेला आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. आणि इकडे श्लोक आहे, म्हणशील सर्वांना?
Good morning.
Good morning. दात बघू दे तुझे. हे पहा, वरचे दात काय झाले हा.
रातभर घासले ना.
<laughs> तरी दोन टाइम घासते याच्यासाठी किंवा दात चांगले राहिले पाहिजे, पण तरी दोन दात पडले त्याचे.
गावाला चालला तो
आता नवीन दात येतील त्याला. हो रे, कोण्या गावाला जायचं तुला?
मंगरुळी.
मंगरुळपीर. तर यानं कालच सांगितलं आपल्या व्हिडिओमध्ये काय जायचं आहे, कशाला जायचं आहे तर.
हा. सण खास. सण खासले चालला.
सणकासला मावशीचं कुंकू आहे ना त्याच्या.
हो.
हो रे, कोण कोण चाललं?
मी, मा भाऊ, माझी आई.
हो का, आणखी जाणार आहे तर बाकीचे उद्या परवाला जातील घरचे. आता मावशीच लग्न आहे तर लवकर चाललाय ना कुकाला. आणि इकडे राधिकाचं आतमध्ये चालू आहे आता देवपूजा. हो का, गुड मॉर्निंग.
Good morning. Shri शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यं
तर असं असतं सकाळची सकाळी देवपूजा करते. राधिकाची रोजची पूजा असते अशी आहे ना. कृष्ण.
जय जय सद्गुरु गजानन पूजे भक्त जनान अत्यंत परमात्मा तो सदरूपा गजानना तो देवा सुंदर देव माग गसत शेगावात प्रकटले उष्ट परे प्रवृत्ती ब्रह्मगिरी टाकले दासा त्याचे गेला सहसा बाळकृष्ण बाळपुरता समर्थ भक्ती सीता रामदास तुला दर्शवणे तो तिला सुटला गोमाता द्रवली होती ताता कृपा तुझ्या तक्षणी शांत झाली निर्णय बुडे लक्ष्मण शेगाव येता व्याधी निर्माण रम्य त्याची तुन चालून घेसाचे भास्कर पाटे भक्ती झाला तो रे आज्ञा श्रीलंका काकडी मुक्तीचा अंक हिरे माशी रक्षाला देवा तू गंजाळाला पितांबरची लीला वडला मी पलईला सबुद्ध जोशाला माप करी दंडा सवने गंगा.
काय म्हणताय का श्लोक? ये इकडं. काल मूड वेगळं होतं, कारण काल काय झालं होतं, आईला चहा ठेवा लागला होता. टाईम टाईम असते, एक टाईम असा होता आणि आजचा टाईम लगे आईला
हो. चेंज झाला.
चाय करून दिलेला इकडं. काल आईच आली स्वतः चाय केला होता, असं पण आहे. चला जायचं आहे आम्हाला मार्केटला आज बाहेर खरेदी करायला, आणि खूप दिवसात चालू होतं आईला काहीतरी खरेदी करायचं, काहीतरी खरेदी करायचं म्हणून.
ग्लास.
एक सोबत येणार आहे ना?
नाही नाही.
चला.
चाल ना.
काय देत बापा उगाच.
तर असं आईचं म्हणणं आहे की दोघं तुम्हीच जा, काय आणायचं ते आणा. देऊ इकडे ये, इकडं चले लवकर ये ना.
ये ना पटकन.
चहा घे.
पाहायला जरा ट्रक घेऊन पाहायला तुझं.
तुला काय पाहिजे? टरबूज पाहिजे का? टरबूज चिरलं ना, देऊ टरबूज.
तर सध्या झालेलं आमच्या तयारी वगैरे चालू आहे, निघायचं आता लगेच थोड्या वेळात. तर असं आहे, जे राहिलं होतं आपलं ड्रेस वगैरे बघितले आपण. ड्रेस बघितल्याच्या नंतर म्हटलं साड्या वगैरे राहिलेल्या खरेदी किंवा मग पाहणं, साड्या पण पाहणं चालू आहे थोडंसं. आणि खूप साऱ्या साड्या आहेत इथं. याच्या आधी खरेदी केलेली आहे मी इथून. कशात नाही?
सिम्पलमधून.
सिम्पलमधून. तर असं असतं, जर काय खरेदी म्हटलं तर इकडं खुश होते आणि जो माहेरी वगैरे जाण्याचा प्रोग्राम म्हटलं तर तो कॅन्सल होते लगेच. आहे ना साड्या मस्त, आणखी खूप साऱ्या आहे, एक दोन पॅटर्न.
तुम्ही.
सिल्कमध्ये आणखी वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
तुम्ही बोला थोडा तरी.
हां, पैठणी म्हणून आहे का वेगळे वर्क?
वर. पैठणी. पेशवाई.
अच्छा, हां, हे एक पेशवा आहे.
हे पेशवाई दुसरं पॅटर्न हेच चालत आहे. पेशवे पॅटर्न.
पेशवे पॅटर्नमधून जसं चंद्रकोरचं चाललं, त्याच्यानंतर पट्टा पॅटर्नमधून हे पण आहे ना?
पट्टा पॅटर्न पेशवाई.
पेशवाईमधूनच वेगळे डिझाईन याची. एक एक पॅटर्न येत राहतात, त्याच्यावर जास्तीत जास्त चालत राहतात साड्याचं लुक. जसं चंद्रकोर झालं, पेशवाई झालं.
नवीन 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 डिझाईन.
हां. ट्रेड.
हा, ते ट्रेंडिंग चालू आहे सध्या.
मस्त आहे, छानसं आहे, खूप सारे आहेत, खूप सारं बघणार आपण. आणखी एखादी खरेदी पण चालू आहे, ते पण करणार आहे मी.
दिवाळीची खरेदी इथूनच करतो.
बऱ्याच वेळा खरेदी. तर असं आहे, बऱ्याचशा साड्या पाहायला, पण थोडंसं जे व्यवस्थित वाटली तर एक साडी काढलेली आईसाठी. चला म्हटलं थोडंसं एक आलो आपण, ड्रेस वगैरे काढलं. ॲक्च्युली साडीचं नव्हतंच काही, पण तरीच साड्या चांगल्या वाटल्या. तर एक साडी काढलेली त्यामधली आईसाठी आणि भारी साड्या वाटल्या सर्व. चला निघायचं आता, आम्हाला खूप उशीर होत आहे. बरंचसं असं आहे, पण पाहिलंच असेल आत पूर्ण कंटिन्यू व्हिडिओमध्ये खूप सारं. कशी फिरते तू?
अगं बाई, किती छान छान ड्रेस घातला.
अरे वा, हा मस्त फिरते ते. फिर आणखी एक वेळेस तिकडे फिरून दाखव काकूला.
फिरून दाखव बरं. चॉकलेट कोणतं खाल्लं का तू?
मी ते
कॅडबरी.
त्या घरी.
कॅडबरी.
हा, आणि देऊ आहे बसलेला. नमस्कार कर.
नमस्कार.
हा पा किती छान छान नमस्कार करते म्हणू. मस्त नमस्कार करते, कर म्हणू.
नमस्कार.
नमस्कार नाही, नमस्कार.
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 हा. तर रस्ता चालू आहे मस्त की दोघांचं आणि चालूच राहते असं.
नमस्कार. हो.
अरे पडशील ना म्हणू, पडशील बरं.
अगं बाई. पडशील ना ते बाई म्हणून.
अरे वा,
तिला ड्रेस घातला ना, खूप आवडला.
खूप आवडलं. मस्त आहे पण. हा
कोणी घेतला का ड्रेस तुला?
तिथं
संत मामान घेतला, तिच्या मामान घेतलाय.
हम्म. तसाच गेली तर आणखी.
मस्त ड्रेस आहे. आपल्या प्रोडक्टला लावू आपण असं फ्रॉक छोटा हाय.
हो, फ्रॉक.
असं असते फिरायचं,
फिरायचं नाही तसं.
फिरण्याचं पूर्ण.
थांबो
हा शकला का बम बम.
थांबो.
आणि आई पण आल्या इकडं. नमस्कार. चहा घे प्यायचा थोडस आहे ना, आणि फ्रेश फ्रेश झाल्याच आहे नेमकं आल्याबरोबर.
हो.
आणि तोपर्यंत आता आईचं जे आहे सरप्राईज आणलेलं आपण ते दिसणारच आहे, कारण आई ॲक्च्युली आईला म्हटलं होतं चलाचं,
माझ्या दावलं नको करू, मला दुसू दे.
हो. नाही आलं.
पण आई काही आली नाही. चला म्हटलं ठीक आहे, नाही आली तर, पण येताना काहीतरी घेऊन येऊ आपण, कारण पाहिलंच होतं दुकानामध्ये काय काय बघितलं आपण.
मजा येते ना, मजा येते
तर चला आईला दाखवायचं आपलं काय आणलं गिफ्ट. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
खरंच.
तर मित्रांनो आत्ताच आलेला आम्ही मस्तपैकी घरी, आणि इकडं थोडंसं दाखवा म्हटलं काय वगैरे आणलं गिफ्ट, कारण इकडं खूप तयार काही चालू तिचं लग्नावर जायचं, लग्नाची तयारी करायची.
हो. हो, लग्नाला जावंच लागते ना.
मग
आईला पण जायचं आहे लग्नाला. 3 तारीख.
आईला पण जायचं आहे उद्याला, तर उद्याचं लग्न आहे, पण तिकडेच जायचं आहे.
हम्म.
म्हणजे कुठे जायचं आहे?
पिंजरलाच.
पिंजरलाच जायचं आहे नाही, त्यासाठी म्हटलं
जायचं.
ते आहेर घेतला काय मग साडी?
हो, घेतला ना.
अहेर पण राहते. त्यानंतर हां, सर्व तयारी करायची असतात.
अहेर वगैरे असते.
त्याच्या हिशोबानेच मस्तपैकी साडी आणलेली पाहिली असेल तर आईला दाखवायला आता पसंत आली का नाही.
ही आईला डेली यूजसाठी घालायला आईला.
आता ॲक्च्युअली कसं आहे, सिंथेटिक म्हणून आहे का?
हो. चांगले.
आणखी सामान आणलेलं दुसरं पण. दुसरं काय आणलेलं आणखी?
कपडा चांगला.
दुसरं काय आणलेलं आहे परत?
तीन कपडे.
तसे साधे सिंपलचे असतात, पेटीकोट वगैरे आणलेले. आणि मस्त पाणीपुरी खाल्ली आत्ताच. पण बऱ्याच उशिरा लक्ष आलं की आपला व्हिडिओ पूर्ण वाचा राहिला, कारण इकडे टाईम झालेला आहे जवळपास 9 वाजत आलेला आहे मित्रांनो.
हो ना मग.
असं आहे 9 वाजता, कारण झोपात येणारच आहे. इकडे झोपेचं मूड चालू झालेलं आहे, जांभळ वगैरे येतं.
मग खूप वेळ.
चांगली वाटली का साडी?
हो, साडी छान, कलर चांगला.
तर ॲक्च्युली घ्यायची होती दुसरी, पण वापरण्यासाठी हीच चांगली साडी होती.
वापरण्यासाठी हेच चांगले असते डेली यूजसाठी, घरी घालायला असंच असतं.
मस्त आहे, चांगल्यापैकी डेली यूजसाठी खूप छान आहे. आणि आईला पण चांगली होईल, सूट होईल ते त्याच्या हिशोबानं. मस्त चांगली कंपनी आहे. कुठला आहे का?
आराध्या.
प्रेरणा आर्या असं काहीतरी आहे समथिंग.
आराध्या. प्रेरणा.
प्रेरणा साडीच म्हणून आहे आर्या. तर असं आहे मित्रांनो, साडीचं जे होतं आईची आजची खरेदी, तर तेच दाखवलं आजच्या व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असाल तर फॉलो करा. तर आपले व्हिडिओ असेच चालू राहणार आहे. नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
बाय.